सखे, आभाळाचे पंख छाटले तरी, आभाळाचे पंख छाटले तरी, तुझ्या मायेचे तळे आटले नाही. तुझ्या मायेचे तळे आटले नाही. ढगांच्या काळजात तुझ्याइतके जन्माचे हुदके दाटले नाही. तुझ्या मायेचे तळे आटले नाही. ढगांच्या काळजात तुझ्याइतके जन्माचे हुदके दाटले नाही. आयुष्य रोज चिंध्या झाले, आयुष्य रोज चिंध्या झाले, तुझ्याइतके कोणी फाटले नाही. हप्त्या हप्त्यांनी श्वास घेताना, हप्त्या हप्त्यांनी श्वास घेताना सूर्याला काही वाटले नाही. सोयीनुसार सारेच बदलले तरी, सोयीनुसार सारेच बदलले तरी, तू शब्दाचे दुकान थाटले नाही. रोज रात्री मरण जगताना असे एकही स्मशान भेटले नाही. रोज रात्री मरण जगताना असे एकही स्मशान भेटले नाही. घामाचे तेज कणकणात कणाकणात, पण इथे काळोखाला डोळे फुटले नाही. घामाचे तेज कणाकणात, पण इथे काळोखाला डोळे फुटले नाही. ओंजळी भरून दिल्या दानाला शिव्या शापाचे ग्रहण सुटले नाही. शिव्या शापांचे ग्रहण सुटले नाही. तोडीन म्हटले नाते तुझे माझे, तोडीन म्हटले नाते तुझे माझे, तोडता तोडता तुटले नाही. इथल्या सत कोमेजल्या पाण्यावर, इथल्या सत कोमेजल्या पाण्यावर, अजून वादळ उठले नाही. अजून वादळ उठले नाही.